नमस्कार. आज आपण बोलणार आहोत इम्पॅक्ट डिझायनर आणि ग्लोबल ऑन्टरप्रेनर Dhruv Paknikar यांच्याशी. ते जगातील नामांकित अशा Dominix global design private limited या कंपनीचे संस्थापक आणि मॅनेजिंग डिरेक्टर आहेत. Siemens, Johnson and Johnson's, Reliance यांसारख्या अनेक मोठ्या कंपनीज त्यांचे क्लायंट्स आहेत. जगातील काही नावाजलेल्या इन्स्टिट्यूट्समध्ये त्यांनी शिक्षण घेतलेले आहे आणि अनेक प्रतिष्ठित लोकांबरोबर कामही केलेले आहे. त्यांच्या कामाची दखल स्थानिक तसेच आंतरराष्ट्रीय माध्यमांनी सुद्धा घेतलेली आहे. अतिशय लहान वयातच ते काही प्रसिद्ध डिझाईन इन्स्टिट्यूटच्या ॲडवायझरी बोर्डवर कार्यरत आहेत. तर अशा अनुभवी व्यक्तीकडून आपण आज डिझाईन या क्षेत्रातील माहिती घेणार आहोत. गेल्या 10 वर्षात डिझाईन क्षेत्रात घडलेले बदल, वेगवेगळ्या design branches, entrance exams, scholarships आणि भविष्यातील संधी या सगळ्याबद्दल जाणून घेऊयात Dhruv Paknikar यांच्याकडून.
सो गेले 10 वर्षात या क्षेत्रामध्ये प्रचंड फरक पडला आहे. टेक्नॉलॉजिकली एक झालं आणि ह्युमन मेंटॅलिटी, म्हणजे जी आपल्याकडे एक मेंटॅलिटी असते की बाबा काय करावं. आधी 10 वर्षापूर्वी इंजिनिअरिंग आणि मेडिकलला खूप लोकं जायची आणि ते स्टँडर्डाइज्ड होतं आपल्याकडे. तर गेल्या 10 वर्षामध्ये डिझाईनला महत्त्व खूप वाढलं आहे, कारण का इंडिया ही असा देश आहे की जिथे आपण सर्व्हिस प्रोव्हाइड करतो आणि सर्व्हिस प्रोव्हायडिंगमध्ये आपण अनेक जे जर्मनीमध्ये, USमध्ये, जगभरात सगळीकडे जे इनोव्हेशन्स होत असतात त्या इनोव्हेशन्सला पण आपण सर्व्हिस प्रोव्हाइड करत असतो. आणि ती सर्व्हिस प्रोव्हाइड करत असताना त्यांचं ॲस्थेटिक्स असेल, त्यांचं ओव्हरऑल जो युजेज आहे ते युजेज असेल, त्याचा एक्सपिरियन्स असेल, UI UX म्हणतात त्याला आजकाल. सो अशा क्षेत्रांमध्ये इतकी वाढ झालेली आहे, म्हणजे इतकी भरभराटी झालेली आहे की तिथे खूप करिअर ऑप्शन्स आता अवेलेबल झालेले आहेत. 10 वर्षापूर्वी IT सेगमेंटला खूप असा बलून तयार झाला. IT सेगमेंटला मोठा खूप चंगनी लोकं जायला लागली, कारण का ओव्हरऑल अमेरिकन सॉफ्टवेअर कंपनीज होत्या, त्यांना IT support लागायला लागला आणि त्यांना ओव्हरऑल टेक्नॉलॉजी इन्फ्रास्ट्रक्चर लागायला लागलं. तसंच गेले 5 वर्षामध्ये, गेले 4 वर्षामध्ये रादर, UI UXसाठी पण खूप जास्ती अमेरिकेतनं आपल्याला काम यायला लागलं आहे आणि एक्सपिरियन्स डिझाईन, इंटरफेस डिझाईन ह्याच्यासाठी खूप जास्ती डिमांड यायला लागली अमेरिकेतनं. Not just America, जगभरातनं सगळीकडनं डिमांड यायला लागली, कारण का सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे टॅलेंट is there आणि टॅलेंट is cheaper.
हे म्हणताच भारतामध्ये तर संधी आहेच आहे, पण अमेरिकेमध्ये, बाकीच्या देशांमध्ये पण प्रचंड संधी आज अवेलेबल आहे आणि people are accepting Indian talent now. That is one of the best things. So त्या पद्धतीने विचार करायचा झाला तर गेले 10 वर्षामध्ये टेक्नॉलॉजिकली बदल झाला आहे, सॉफ्टवेअर्स बदलली आहेत, आर्टमध्ये काम करणारे, डिझाईनमध्ये काम करणारे, ग्राफिक डिझाईनमध्ये काम करणारे, इंडस्ट्रियल डिझाईनमध्ये काम करणारे, UI UXमध्ये काम करणारे, ह्या सगळ्या व्हर्टिकल्समध्ये, ह्या सगळ्या डिसिप्लिन्समध्ये काम करणाऱ्या लोकांची बऱ्यापैकी सॉफ्टवेअर्स बदलली आहेत. AI आज इंटिग्रेट होतो आहे. आज वेगवेगळे नवीन नवीन उपक्रम वेगळ्या वेगळ्या कंपन्या करत आहेत, जे आता इंटिग्रेट आपण ह्याच्यामध्ये करत आहोत. आणि ह्या सगळ्यामध्ये करिअरची डिमांड खूप जास्ती वाढली आहे, म्हणजे याच्यामध्ये टॅलेंटची डिमांड खूप जास्ती वाढली आहे. आणि लकीली भारतात हा टॅलेंट अवेलेबल आहे, हा टॅलेंट अवेलेबल होतो आहे. गेले 3-4 वर्षामध्ये डिझाईन इन्स्टिट्यूट्सची संख्या वाढलेली आहे, डिझाईन शिकवणाऱ्या इन्स्टिट्यूटची संख्या वाढलेली आहे. त्याचप्रमाणे डिझाईनच्यासाठी जे लागणाऱ्या बेसिक गोष्टी आहेत, म्हणजे 11वी 12वीसाठी लागणारे कोचिंग क्लासेस आहेत किंवा पोर्टफोलिओ मेकिंग कोचिंग आहे किंवा ओव्हरऑल त्यासाठी लागणाऱ्या ज्या कुठलं इकोसिस्टम किंवा इन्फ्रास्ट्रक्चर जे लागतं, तर ते इन्फ्रास्ट्रक्चर आता आपल्याकडे अवेलेबल होत चाललेलं आहे, जे आधी नव्हतं. दुसरी गोष्ट, ग्लोबलायझेशन झाल्यामुळे आपण आता सगळे इंस्टाग्राम, फेसबुक या सगळ्या मीडियम्सवर असल्यामुळे खूप जास्ती ज्ञान वाढलेलं आहे की जगात काय चालू आहे किंवा काय आपण करू शकतो. सो ग्लोबल डिझाईन आज कुठे चाललं आहे किंवा वेगवेगळ्या डिझाईनच्या तऱ्हा आज कुठे कुठे चाललेल्या आहेत, हे आपल्याला आज एका स्क्रीनवरती दिसायला लागतं. आणि त्यामुळे ओव्हरऑल नॉलेज खूप वाढलेलं आहे, एक्सपोजर खूप वाढलेलं आहे लोकांचं आणि त्या पद्धतीने एक डिझाईनकडे बघण्याचा अप्रोच खूप वाढलेला आहे. 10 वर्षापूर्वी आपल्याकडे आर्ट आणि त्याचे वेगवेगळे माध्यम हे अवेलेबल होते. आज प्रचंड जास्ती वेगळे माध्यम अवेलेबल आहेत आणि ओव्हरऑल ह्याच्यामध्ये प्रचंड फरक पडला आहे in terms of all the aspects which are there. Design म्हणलं की काही वर्षापूर्वी लोकांना फक्त फॅशन डिझाईन किंवा इंटेरियर डिझाईन किंवा फाईन आर्ट्स या तीनच गोष्टी समोर यायच्या. पण आता इतके डिसिप्लिन्स वाढलेले आहेत, आता इतक्या शाखा वाढलेल्या आहेत डिझाईनच्या की स्पेशलायझेशनच्या कडे चाललेलो आहे आपण. आणि त्याच्यामध्ये फाईन आर्टिस्ट आजकाल हे डिजिटल माध्यमातून काम करतात. Overall art can be digital हे मीडियम्स थ्रू पण लोक आर्ट तयार करतात आणि डिजिटल माध्यमातून पण तयार करतात. सो फाईन आर्टमध्ये क्रिएटिव्ह एजन्सीजकडे खूप काम असतं. फाईन आर्टमध्ये ओव्हरऑल ॲडव्हर्टायझिंग एजन्सीज असतील किंवा डिझाईन एजन्सीज असतील, यांच्याकडे खूप काम असतं. In house design studios, in house advertising studios आता मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये तयार होत चाललेले आहेत. प्रत्येकाला लक्षात आलेले की मार्केटिंग आणि क्रिएटिव्हिटीची गरज त्यांना सगळ्यांना आहे आणि त्याच्यामुळे ही सगळी लोकं ही त्या मार्केटिंग आणि ह्या फील्डमध्ये लागत आहेत. तर ह्याच्यामध्ये बेसिक 3-4 मेन व्हर्टिकल्स आहेत. त्याच्यामध्ये एक व्हर्टिकल असं आहे की फाईन आर्ट किंवा आर्ट फॉर ॲडव्हर्टायझिंग, कॉपी रायटिंग असतं त्याच्यामध्ये, किंवा त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी फॉर ॲडव्हर्टायझिंग असतं, व्हिज्युअल क्रिएटिव्हिटी फॉर ॲडव्हर्टायझिंग असतं, मग ऑडिओ आणि audio visual creativity for advertising असतं. दुसरं आहे इंडस्ट्रियल डिझाईन. इंडस्ट्रियल डिझाईनमध्ये machine design, consumer product design, overall 3 dimensional जे जेवढं केवढं डिझाईन त्याच्यामध्ये असतं. ट्रान्सपोर्टेशन डिझाईन, गाड्या आपण वेगवेगळ्या आता गाड्या येत आहेत, टू व्हीलर्स येत आहेत, EVsमध्ये खूप जास्ती काम चाललं आहे, ड्रोन्स आणि रॉकेट्समध्ये खूप जास्ती काम चाललं आहे. हे सगळं इंडस्ट्रियल डिझाईनच्या अंतर्गत कव्हर होतं. त्याच्यानंतर कम्युनिकेशन डिझाईनमध्ये ब्रँड्स, आता आजकाल ब्रँड हा खूप शब्द वाढत चालला आहे. सो ब्रँड म्हणजे काय, तर ब्रँड एस्टॅब्लिश करणं, एखादी कंपनीचा त्याच्याबद्दलचं व्हिज्युअल ॲस्पेक्ट तयार करणं, त्याच्याबद्दलचं एक फिलिंग तयार करणं, आणि ते फिलिंग तयार करण्यासाठी ब्रँड कम्युनिकेशन डिझाईन हे करतात लोकं. त्याच्यामध्ये पॅकेजिंग आहे, रिटेल आणि एक्झिबिशन डिझाईन आहे, त्याच्यामध्ये ओव्हरऑल ब्रँड एक्सरसाइज डिझाईन आहे, अशा बऱ्याच त्याच्यामध्ये अंतर्गत डिसिप्लिन्स आहेत. मग त्याच्यानंतर फर्निचर आणि इंटेरियर डिझाईन हा एक आस्पेक्ट तयार होतो की कुठल्याही एखाद्या स्पेसमध्ये आपण जेव्हा इंटिरियर्स करतो किंवा त्याचं फर्निचर तयार करतो, तिथे बाकीच्या 100 गोष्टी असतात, त्या सगळ्या बॅलन्स आउट करणं आणि त्या सगळ्या नीट मांडणं, त्याच्यासाठी नवीन आयडिया तयार करणं, नवीन गोष्टी तयार करणं, ह्यासाठी हे काम खूप होतं. आणि या सगळ्या बरोबरच ॲनिमेशन, VFX आणि डिजिटल डिझाईन हे खूप वाढलेलं आहे. या सगळ्यामध्येच डिजिटल डिझाईन आता हळूहळू यायला लागलेलं आहे. पण ओव्हरऑल नुसतं डिजिटल डिझाईन म्हणजे आता आपण ॲप्स वापरतो, आपण वेबसाईट्स बघतो, आपण प्रत्येक गोष्टीमध्ये आता ॲप किंवा IoT यायला लागलेलं आहे, इंटरनेट ऑफ थिंग्स म्हणतात त्याला. सो प्रत्येक गोष्टीमध्ये छोटे छोटे डिजिटल आस्पेक्ट्स तयार होत आहेत. अलेक्सा आहे आज, अलेक्साने आपण आज दिवे बंद करू शकतो. So it's a cross combination between industrial design and digital design and space design of course. So ह्या क्षेत्रामध्ये डिजिटल डिझाईनमध्ये पण खूप वेगवेगळ्या शाखा आहेत. त्याच्यामध्ये ॲनिमेशन एक आहे, VFX एक आहे. आपण खूप ॲनिमेट आता प्रत्येक फिल्ममध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये ॲनिमेशन असतं. ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये बघतो. सो ओव्हरऑल बघायचं झालं तर 4 मेन शाखांमध्ये काम होतं आणि त्याच्यामध्ये अनेक डिसिप्लिन्स आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला ट्रिमेंडस अपॉर्च्युनिटी, ट्रिमेंडस संधी आहे या करिअरमध्ये. आर्ट अँड डिझाईनच्या कॉलेजेससाठी जाण्यासाठी 12वी पास होणं ही पहिली अट असते किंवा पहिली पायरी असते. त्या 12वी करतानाच there are multiple classes किंवा खूप वेगवेगळे क्लासेस, शाखा अशा आहेत की ज्याच्यातनं आपण डिझाईनसाठी लागणाऱ्या परीक्षा ज्या आहेत त्या परीक्षा आज आपण देण्याच्यासाठी तयारी करू शकतो.
आता ह्याच्यामध्ये असं आहे की ही अजूनही खूप नवीन फील्ड असल्यामुळे किंवा नवीन क्षेत्र असल्यामुळे ह्याच्यात सेंट्रलायझेशन अजून झालेलं नाही. म्हणजे CET किंवा ह्या सगळ्या गोष्टी कशा सेंट्रलाइज्ड आहेत आणि मग तुम्हाला कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळतं, तर तसं अजून काही झालेलं नाही आहे. प्रत्येक कॉलेजची एक वेगळी टेस्ट असते. त्याच्यानंतर म्हणजे 3 सेट ऑफ राऊंड्स असतात. पहिली एक टेस्ट असते, त्या टेस्टमध्ये ती जनरल ॲप्टिट्यूड टेस्ट असते. त्याच्यानंतर एक सिच्युएशन टेस्ट तुम्हाला दिली जाते, जी तुम्ही ही टेस्ट पार केल्यानंतर तुम्हाला सिच्युएशन टेस्ट दिली जाते. आणि त्याच्यानंतर प्रत्येक कॉलेज एक इंटरव्ह्यू घेतो, त्याच्यामध्ये तुमचा एक ॲप्टिट्यूड, तुमची क्रिएटिव्हिटी, तुम्ही काय पद्धतीने विचार करता हा विचार तुमचा बघितला जातो आणि मग तुम्हाला कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळते. आजकाल कॉलेजेस खूप वाढल्यामुळे कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळणं खूप सोपं झालं आहे, पण त्याचबरोबर NID किंवा MIT सारख्या जे टॉप कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये ॲडमिशन मिळणं अवघड झालेलं आहे. जे आधी बऱ्यापैकी सोपं होतं, जे आधी तुमच्याकडे एक प्रकारचं ॲप्टिट्यूड असेल तर ते होत होतं, पण अगेन कॉलेजेस खूप वाढल्यामुळे, शिक्षण खूप वाढल्यामुळे आणि एक्सपोजर खूप वाढल्यामुळे तुम्ही कुठल्याही कॉलेजमध्ये गेलात किंवा तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये गेलात तरी तुम्ही ह्या कॉलेजमध्ये असल्यामुळे तुम्हाला जो एक फरक पडतो तो हळूहळू कमी होत चालला आहे. किंवा एखाद्या कॉलेजमध्येच तुम्हाला एखादं अपॉर्च्युनिटी मिळणार आहे हे खूप कमी होत चाललं आहे. आजकाल जे नवीन नवीन कॉलेजेस आलेले आहेत त्याच्यात पण गुगल किंवा फेसबुक किंवा ही सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्या त्यांच्याकडनं पण रिक्रूट करत आहेत. त्या प्रकारचं टॅलेंट आज अवेलेबल आहे. आणि हे क्षेत्रच हे प्रोफेशनल क्षेत्र आहे, हे क्षेत्र हे एज्युकेशनल क्षेत्र नाही आहे. सो ओव्हरऑल तुम्हाला प्रोफेशनल क्षेत्रामध्ये असल्यामुळे तुमचा पोर्टफोलिओ आणि तुमचं ओव्हरऑल काम हे जास्ती महत्त्वाचं असतं तुमच्या डिग्रीपेक्षा किंवा तुम्ही कुठल्याही कॉलेजमध्ये गेलाय त्याच्यापेक्षा. कॉलेजमध्ये तर जावंच, कारण का तिथे तुम्हाला चार ज्या बेसिक अंडरस्टँडिंगच्या गोष्टी आहेत त्या शिकता येतात, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही बाहेर जाऊन काय काम करताय, कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये तुम्ही पार्ट घेताय आणि त्याच्याबरोबर तुमचा पोर्टफोलिओ कसा बिल्ड करताय हे महत्त्वाचं आहे. ह्या कॉलेजमध्ये जाण्यासाठी पण पोर्टफोलिओ एक लागतो. त्यामध्ये तुम्ही लहानपणापासून केलेली कामं, तुमच्यात क्रिएटिव्हिटी कशी आहे, तुम्ही एखादा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करू शकताय किंवा तुम्ही एखादं जर एखाद्या समोर समस्या आली तर त्या समस्याला तुम्ही पार कसं करताय ह्याच्यावरती फोकस केला जातो. आता एक कॉमन मिसकन्सेप्शन असं असतं की चांगला चित्र काढू शकणारा माणूस हाच ह्या परीक्षा क्रॅक करू शकतो, पण तसं बिलकुल नाही आहे. Design is about solving the problems and communication. So तुम्ही जरी चांगले बोलू शकला, तुम्ही जरी चांगलं प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकला तरी तुम्हाला या कॉलेजेसमध्ये आज ॲडमिशन मिळू शकते. चित्र हा एक माध्यम झालं तुम्हाला स्वतःला एक्सप्रेस करण्यासाठी, तर हे अनेक माध्यमं आज अवेलेबल आहेत आणि त्या माध्यमातून तुम्ही आज ह्या परीक्षा पार करू शकता.
सो काही सरकारी कॉलेजेस आहेत NIDसारखी, जिथे तुम्हाला फीच खूप कमी भरायला लागते फंडामेंटली. आणि काही इतर कॉलेजेस जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, तर MITसारख्या काही प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये अशी सोय आहे की तुम्ही जर तुमचा जर इन्कम, तुमचं फॅमिली इन्कम जर त्या फीच्यापेक्षा कमी असेल तर तुम्हाला काही शिष्यवृत्त्या दिल्या जातात आणि दरवर्षी त्या शिष्यवृत्त्या त्या त्या लोकांना तुमच्या टॅलेंटवरती बेस्ड आहे, ऑफकोर्स तुमच्या ग्रेडवरती बेस्ड आहे, तर ह्या ग्रेडवरती तुम्हाला शिष्यवृत्त्या दिल्या जातात आणि त्याच्यामुळे तुमचा तो जो फीचा जो एक मोठा भार आहे, आज खूप फिया सगळीकडे वाढलेल्या आहेत, हा फीचा भार तुमचा कमी होतो आणि त्याच्यामुळे तशा पद्धतीने ॲप्लिकेशन करायला लागतं. पण मी रेकमेंड करीन की कायम तुम्ही कुठल्या कॉलेजला ॲप्लिकेशन करायच्या आधी, ॲडमिशन घ्यायच्या आधी तिकडच्या मॅनेजमेंटशी बोलणं गरजेचं आहे की आमचा ह्या पद्धतीचं इन्कम नाही आहे आमचा आणि आम्ही ह्या पद्धतीच्या फीज नाही भरू शकत, तर आम्ही काय केलं पाहिजे आणि आम्ही शिष्यवृत्तीसाठी कसं अप्लाय केलं पाहिजे आधीच, हे तुम्ही आधीच करू शकता. पण अगेन शिष्यवृत्ती देताना तुमचा टॅलेंट हा बघितला जातो. तुम्ही जर खरंच खूप कष्ट करून काम करत असाल, तुमचे ग्रेड्स चांगले असतील, तर शिष्यवृत्ती आज सगळ्या कॉलेजेसमध्ये जवळपास अवेलेबल आहे. सो एकदा तुमचं डिझाईनमध्ये एज्युकेशन झालं की तुम्हाला बऱ्याचशा अपॉर्च्युनिटीज ओपन होतात. सुरुवातीच्या काही अपॉर्च्युनिटीज असतात, त्याच्यामध्ये दोन मेजर अपॉर्च्युनिटी आहेत की कॉलेजेसमधनं खूप स्टार्टअप्स हायर करतात, म्हणजे फंडेड स्टार्टअप्स जे असतात किंवा ज्यांना पैसे मिळालेले असतात, ज्यांना त्यांचं मार्केटिंग करायचं असतं, ती लोकं तुम्हाला हायर करतात. ज्यांना नवीन प्रॉडक्ट डेव्हलपमेंट करायचे असेल ती तुम्हाला हायर करतात. त्याच्याचबरोबर मोठ्या कंपन्या, गुगल, मायक्रोसॉफ्ट, फेसबुक अशा मोठ्या कंपन्या पण हायरिंग करतात आणि right from the college you are taken in these companies आणि तुम्हाला वेगवेगळे स्टॉक ऑप्शन सकट वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या सॅलरीज मिळतात. आज ऑन अन ॲव्हरेज प्रॉडक्ट डिझायनरला मोठ्या कंपनीजमध्ये साधारणपणे 6-1 लाख रुपयाची ॲन्युअल सॅलरी आहे. ते 15, 20, 25 लाख रुपयापर्यंत ॲन्युअल सॅलरीज तुम्हाला मिळतात या सगळ्या क्षेत्रामध्ये. त्याच्या व्यतिरिक्त छोटे जे कंपन्या आहेत, ज्याच्यामध्ये ज्या डिझाईन कंपनीज आहेत किंवा डिझाईन कन्सल्टन्सी कंपनीज आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही काम करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे प्रोजेक्ट्स एका वेळेला करू शकता आणि वेगवेगळ्या कंपनीजबरोबर, वेगवेगळ्या मोठ्या कंपनीजबरोबर एका वेळेला काम करू शकता. सो हा एक सेकंड अपॉर्च्युनिटी आहे. आणि तिसरं आहे की तुम्ही तुमचं स्वतःचं फ्रीलान्सिंग, तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय हे कधीही चालू करू शकता. हा प्रोफेशनल कोर्स असल्यामुळे ह्या कोर्समधनं तुम्ही बाहेर पडलात की तुम्ही एक प्रोफेशनल असता. त्याच्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या कंपनीजबरोबर, छोट्या मोठ्या कंपनीजबरोबर डायरेक्टली टायअप करून as a freelancer, as a businessman तुम्ही स्वतःची टीम तयार करून ही कामं करू शकता. सो ह्या तीन ॲव्हेन्यूजमध्ये भरभरून काम आहे, काम प्रचंड आहे आणि अनफॉर्च्युनेटली आज डिझाईन स्टुडिओजची संख्या कमी आहे, डिझायनर्सची संख्या कमी आहे आणि demand is far more bigger than the supply. So त्या पद्धतीने आज इथे खूप संध्या अवेलेबल आहेत.
पुढच्या एक 15-20 वर्षामध्ये हे क्षेत्र बदलणार आहे का, तर हो आहे. टेक्नॉलॉजी बदलते, AI आज येतो आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आज येतो आहे आणि आपल्या खूप स्किलच्या ज्या गोष्टी आहेत किंवा सॉफ्टवेअरच्या ज्या गोष्टी आहेत हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि ह्या प्रकारच्या डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन्स हे आपलं चेंज होणार आहे. आणि ह्याच्याचमुळे मी कायम सांगेन की आपल्याला पुढच्या 15 वर्षामध्ये थॉट प्रोसेसवरती जास्त लक्ष द्यायचं आहे, क्रिएटिव्हिटी, आयडियाजवरती जास्त लक्ष द्यायचं आहे आणि त्या आयडियाज आपण कशा कुठल्या वेनी, कुठल्या माध्यमाने कन्व्हर्ट करू शकतो याच्यावरती सर्वात जास्ती आपल्याला फोकस करायचा आहे. आणि त्याचमुळे पुढचे एक 15 वर्ष आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. या क्षेत्रात खूप बदल होणार आहेत, बदल होणार आहेत तशाच संध्या पण उपलब्ध होणार आहेत, संध्या उपलब्ध होणार आहेत तसेच ग्रोथ पण खूप जास्ती चांगली दिसणार आहे. सो त्यामुळे मेंटली जर तुम्ही तेवढे स्ट्रॉंग असाल, तेवढे केपेबल असाल तर ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही खूप चांगलं सस्टेन होऊ शकता. सस्टेन काय, फ्लोरिश पण होऊ शकता.
जागतिकीकरणामुळे भारतात या क्षेत्रामध्ये मोठ्या संधी उपलब्ध. तंत्रज्ञान, सॉफ्टवेअर आणि माध्यम यामध्ये गेल्या 10 वर्षात मोठे बदल. भारत IT क्षेत्रामध्ये मोठे सेवा केंद्र. प्रमुख करिअरचे मार्ग आणि संधी. इंडस्ट्रियल डिझाईन, उत्पादने, communication, branding, fine arts, space design, interior, furniture, animation, AR, VR. चांगले स्केचिंग म्हणजे डिझाईनमध्ये करिअर ही चुकीची कल्पना. डिझाईनमध्ये करिअर करण्यासाठी आवश्यक गोष्टी: समस्या निराकरण, सर्जनशीलता महत्त्वाची, विचार करण्याची वृत्ती, पोर्टफोलिओ, चांगला CV, लहानपणापासून केलेल्या विविध गोष्टींचा समावेश. खाजगी आणि शासकीय महाविद्यालये. प्रवेश प्रक्रिया 3 पातळींवर. लिखित परीक्षा ॲप्टिट्यूड तपासण्यासाठी, प्रात्यक्षिक परीक्षा काहीतरी प्रत्यक्ष करून दाखवण्यासाठी आणि मुलाखत. पात्रता: 12वी पास करणे अनिवार्य. कला, वाणिज्य, विज्ञान कुठलीही शाखा. आत्तापर्यंत कुठलीही केंद्रीकृत प्रवेश प्रक्रिया नाही. प्रसिद्ध महाविद्यालयांची प्रवेश पात्रता बघावी. खाजगी महाविद्यालयातील शिक्षण थोडे खर्चिक असते. विविध शिष्यवृत्तींची माहिती घ्यावी. शिक्षणानंतरच्या संधी: वेगवेगळ्या संस्था किंवा कंपनीतर्फे थेट कॅम्पसमधून निवड, स्टार्टअपकडून ब्रँडिंग आणि प्रॉडक्ट निर्मितीसाठी निवड, डिझाईन स्टुडिओमध्ये एखाद्या प्रकल्पावर काम करणे, फ्रीलान्सिंग म्हणजे स्वयंउद्योजकता. पुढील 15 वर्षात नवीन कौशल्यांची गरज असेल. AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे होणारे बदल, प्रगतीची संधी, मूळ सर्जनशीलता खूप महत्त्वाची.